हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे कोळंबी मसाला. तर त्याच्यासाठी मी एक किलो कोळंबी घेतलेली होती, ती अशी स्वच्छ घेतलेली आहे साफ करून. आणि साफ केल्यानंतर ते जवळजवळ पाचशे ग्रॅम, पाच ते पाचशे ते सहाशे ग्रॅम होते. तर आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. हलक्या हाताने ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर हे आता आपण असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे मी एक चम्मच मीठ टाकते, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याच्यावरती असं अर्ध लिंबू पिळून घेते. लिंबू, कोकम काहीही घालू शकतो, पण आपल्याकडे लिंबू अवेलेबल असतं जास्ती करून, म्हणून मी लिंबू घातलेला आहे. तर ह्याला असं मसाला लावून घ्यायचा आहे कोळंबीला. असं छान लावून घेतल्यानंतर हे वीस मिनिट असंच ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तिकडे आपली कोळंबी मॅरिनेट होती तोपर्यंत आपण ही मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर एका कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवते मी. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. कांदा आता थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया आणि ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. कांदा जास्ती काळा करायचा नाही आपल्याला, फक्त गुलाबी रंग येईपर्यंतच परतायचा आहे. एक सारखा असं हलवायचं. ह्याच्यावरती थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे पटकन परतला जातो आपला मसाला. हलवायचं.
कांदा आणि टोमॅटो थोडंसं परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. मी इथे लसूण थोडासा जास्तीच घेतलेला आहे, त्याचं कारण की कोळंबी थोडीशी गोड असते आणि कांदा पण गोड असतो, म्हणून लसूण थोडासा जास्तीच घालायचा आहे. ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं. असं थोडंसं गुलाबी होईपर्यंतच भाजायचं आहे मसाला, आपल्याला काही जास्ती काळा करायचा नाहीये. ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण चांगली परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा आपला मसाला परतून झालेला आहे. आता गॅस बंद करून हा मसाला थोडासा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. मसाला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे पाच मिनिट. थंड होऊन देऊयात मसाल्याला. चला आता आपण कोळंबी फ्राय करून घेऊया. इथं आपलं तेल पण तापलेलं आहे छान. कोळंबी फ्राय करताना तेल चांगलं तापून द्यायचं, नाहीतर कढईला चिपकून बसते कोळंबी. बघूया आपण फ्राय करून घेऊया. कोळंबी अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे शिजते पटकन आणि रबर सारखी होत नाही, त्याच्यामुळे थोडी फ्राय करून घ्यायची. हे बघा असे फ्राय झालेले. आता आपण ह्याला काढून घेऊया. असे फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे हे कोळंबी फ्राय करून झालेली आहे. एवढीच फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. इथे एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकायचंय. इथे मी मातीच्या भांड्यात भाजी बनवत आहे. मातीच्या भांड्यात खूप छान टेस्ट लागते, त्याच्यामुळे मी मातीच्या भांड्यामध्येच बनवते भाजी. तर आपलं गरम होतंय तेल. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आपण मग अशी वाटून घेतलेला आहे तो मसाला ह्याच्यामध्ये घालूया.
आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा, टोमॅटो, लसूण आपण परतून घेतलं होतं ते बारीक वाटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट बनवलेली आहे. आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हा घरगुती मसाला आहे, काळा मसाला, तो घालते. हा चांगला परतून द्यायचा आहे. मसाला चांगला परतला तर भाजीला चांगली टेस्ट येते. त्याला आपण छान परतून घेऊया पाच मिनिट. ह्याच्यामध्ये मी बा-, जास्ती मसाले घालत नाहीये, फक्त घरच्या मसाल्यामध्येच ह्याची टेस्ट छान होते. आपला हा मसाला जरा परतलेला आहे, याला आपण पाच मिनिट शिजण्यासाठी झाकून ठेवूया आपण. तर आता ह्याला आपण पाच मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे मसाला छान शिजून निघेल. आता पाच मिनिट झालेत, तर आपण बघूया आपला मसाला कसा शिजलेला आहे. मसाला छान शिजलेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. परतून घेऊया आपण. मसाला छान मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे शिजवून, म्हणजे छान असा परतला जातो व्यवस्थित, नाहीतर तो खाली भांड्याला करपून जातो. तो परतलेला आहे. आपण कोळंबीला मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये थोडंसंच मीठ घालायचं आहे चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण फ्राय केलेली कोळंबी ह्याच्यामध्ये टाकूया. एकसारखं हलवून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. पाणी जास्त घालायचं नाहीये, मी जास्ती पातळ करणार नाहीये भाजी, थोडीशी दाटसरच ठेवायची आहे मला, त्याच्यामुळे मी पाणी थोडंच घालत आहे. एक दीड ग्लास पाणी घालते मी ह्याच्यासाठी, म्हणजे अशी दाटसर छान मसाला तयार होतो. तुम्हाला जर हवा असेल पातळ भाजी तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मला इथे जास्ती पातळ नाही करायची म्हणून मी पाणी थोडंच घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकायची.
छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला आपल्याला दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कोळंबी चांगली शिजेल. आणि गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे. दहा मिनिट झाकून ठेवायचे आणि मधून मधून एकदा उघडून बघायचं आहे आणि कोळंबी हलवायची, म्हणजे सगळीकडून एकसारखी भाज शिजून निघते. पाच मिनिट झाले आहेत, एकदा आपण उघडून बघूया आणि त्याला एकदा हलवून घ्यायचंय, म्हणजे कोळंबी सगळीकडून एकसारखी शिजते. हलवल्यानंतर त्याला अजून पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. आता पाच मिनिट झालेले आहेत, तर आपण उघडून बघूया भाजी शिजली आहे का ते. मस्त छान अशी तर्री आलेली आहे भाजीला आणि आपली कोळंबी पण शिजलेली आहे छान. आपली तयार झाली आहे. हे आपले तयार झालेले कोळंबी मसाला. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.